मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये सध्या ठाकरे कुटुंब मोठ्या संकटामध्ये असतानाच राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांनी मात्र आपल्या शिवसैनिकांसाठी सगळ्यात मोठा निर्णय घेतलाय. महानगरपालिका, जिल्हा परिषद, लोकसभा, विधानसभा या निवडणुकांच्या मध्ये मातब्बर नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडली तरी देखील उद्धव ठाकरे नरमले नाहीत. उद्धव ठाकरे सध्या अतिशय मोठ्या निष्ठेने पुढे जाताना दिसत आहेत. आपल्या सामान्य शिवसेना शिवसैनिकांसाठी ठाकरेंनी घेतलेल्या या निर्णयाचं मात्र सगळीकडून कौतुक केलं जात आहे. नेमका काय घेतलाय उद्धव ठाकरे यांनी निर्णय, सामान्य महाराष्ट्रातील जनता देखील ठाकरेंच्या पडली प्रेमात. मित्रांनो, पक्ष आणि शिवसेना, पक्ष आणि चिन्ह गेल्याच्या नंतर ठाकरेंनी जे उभं केलं होतं ते संपूर्ण एकनाथ शिंदे यांच्या जवळ गेलं आणि सुप्रीम कोर्ट असेल, विधानसभा अध्यक्ष असतील किंवा निवडणूक आयोग असेल, या सगळ्यांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात जाणं जाणं पसंत केलं. मात्र ठाकरेंनी स्वतः स्थिर स्थितगंभीर एका जागेवरती शांत उभं राहून महाराष्ट्राला पुन्हा एकदा दाखवून दिलं की महाराष्ट्राचा ठाकरी बाणा कसा एकदम करारी बाणा आहे ते. मित्रांनो, आज जरी महाराष्ट्रामध्ये पराभव सहन करावा लागला तरी गेली चाळीस वर्ष सत्तेच्या विरोधात, प्रवाहाच्या विरोधात लढणारी एकमेव संघटना म्हणून शिवसेनेकडे पाहिलं जात होतं आणि तीच शिवसेना आज अतिशय संपण्याच्या मार्गावरती असल्याचे चिन्ह काही लोकांकडून दाखवले गेली. मात्र ठाकरेंची शिवसेना संपत नसते, तो एक मोठ्या प्रकारचा वटवृक्ष आहे, जो वटवृक्ष सगळ्यांना आपल्या कुशीमध्ये सामावून घेतो, अशी ठाकरेंची शिवसेना आहे. पराभव झाल्याच्या नंतर खचणारं व्यक्तिमत्व ठाकरे नाही. नेते सोडून गेल्याच्या नंतर मी घाबरले असं म्हणणारं कुटुंब ठाकरे नाहीये. प्रत्येक वेळीस दरवेळेस लढणारी वृत्ती आणि संकटांना सामोरं जाणारी वृत्ती ही ठाकरेंच्या मध्ये ठासून भरलेली आहे, हे आता जवळपास निश्चित बनलंय. या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर आता उद्धव ठाकरे यांनी मात्र मोठा निर्णय घेतला आहे. उद्धव ठाकरे यांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रामध्ये जे उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांना विजय मिळालेत ते निष्ठेपायी मिळालेत, जे निष्ठेच्या सोबत राहिले त्यामुळे आज आजचे जे विजय मिळालेत ते धनशक्तीपेक्षा, पैशांपेक्षा कितीतरी पटीनं प्रचंड मोठे आहेत. त्यामुळे धनशक्ती विरोधात निष्ठा ही आता कामाला आली असून आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना फक्त निष्ठेवरच चालणार असून कुणाच्याही सोबत जाणार नाही. मग ती भाजपा असो किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना असो, दोघांनी आपला पक्ष संपूर्णपणे संपवण्यासाठी सगळी धनशक्ती कामाला लावली, पक्षाचे सगळे नेते पळून नेले, मात्र आजही सामान्य निष्ठावान शिवसैनिक जो लढतोय, जो झगडतोय, तो आपल्या पक्षासाठी आणि स्वतःसाठी. मित्रांनो, एवढ्यावरच शिवसैनिक थांबला नाही, तर ठाकरेंच्या सोबत खांद्याला खांदे लावून महाराष्ट्राच्या गावागावापर्यंत शिवसेना आज कशी पोहोचेल यासाठी तो प्रयत्न करतोय. म्हणजे सामान्य शिवसैनिकांना आजही आपल्या शिवसेनेविषयी तेवढंच प्रेम आहे जेवढं प्रेम सामान्य शिवसैनिक शिवसैनिकांची शिवसेना सत्तेमध्ये होती. सत्तेमध्ये असताना शिवसैनिकांना वाटलं होतं की आपली कामं होतील, परंतु त्याच कोविड त्याच वेळेस कोविड आला आणि कोविडमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जायबंदी केलं. उद्धव ठाकरेंना देखील वेगळ्या मोठ्या आजाराने जायबंदी केलं. त्यानंतर मात्र एकनाथ शिंदे यांनी पक्षाशी गद्दारी करून आहे ती शिवसेना फोडण्याचं षडयंत्र रचलं आणि शिवसेनेची सत्याचं होतच ते नव्हतं झालं. आणि बऱ्याच नेत्यांनी, बऱ्याच आमदारांनी आपली साथ सोडल्याच्या नंतर ठाकरे डगमगतील, ठाकरे पळून जातील, ठाकरे आपली शिवसेना हातातून सोडतील अशा काही वावड्या उठवल्या गेल्या. मात्र ठाकरे उठले, ठाकरे लढले, ठाकरे त्याच हिमतीनं सामोरे गेले ज्या हिमतीनं पहिल्यापासून ठाकरे लढत होते. आणि अखेर सामान्य शिवसैनिकांसाठी ही शिवसेना उभी राहिली, मराठी माणसांसाठी, सामान्य स्वाभिमानी लोकांसाठी शिवसेना उभी राहिली आणि आज देखील त्याच पावलावरती शिवसेना चालते आहे. सामान्य लोकांमध्ये शिवसेनेबद्दलची कुतूहलता थोडी जरी थोडीही कमी झाली नसून ती कुतूहलता वाढतच चालली आहे. याचाच अर्थ उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसेनेचं जे वजन आहे ते मात्र कायम ठेवलंय. पुढे जाऊन हीच ठाकरेंची शिवसेना भाजपला, शिंदेंना सत्तेच्या बाहेर केल्याशिवाय शांत बसणार नाही. आगामी दोन महिन्यामध्ये केंद्रात देखील तशा प्रकारचे मोठे बदल घडून येतील. ही वादळापूर्वीची शांतता सांगून जाते. उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे शांत बसणारे नेते नाहीत, तर आगामी काळामध्ये देशाचं राजकारण हातामध्ये घेऊन खूप मोठी राजकीय उलाढाल घडवून आणतील अशी शक्यता राजकीय जाणकारांनी आताच व्यक्त केली आहे. त्यामुळे आगामी काळात काय होतंय ते पाहूया.